गोंदिया जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम भागातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हद्दीतून अवैध गुरांची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती केशोरी पोलिसांना मिळाल्यानं केशोरी पोलिसांनी आंबोरा ते केशोरी रस्त्यावर सापळा रचला. या दरम्यान दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान एक पांढऱ्या रंगाची बोलेरो कंपनीची महिंद्रा पिकअप क्रमांक MH 36 AA 2312 असलेल्या मालवाहू वाहनास थांबवून सदर वाहनाची कसून तपासणी केली असता त्या वाहनात एकूण 6 गोअंश जनावरांना चारा पाण्याची व्यवस्था न करता क्रूरपणे दाटीवाटीनं सदर वाहनात कोंबून अवैधरित्या वाहतूक करीत असल्याचं निदर्शनास आलं. वाहन व पशुधन एकूण 5,75,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन गाडीमधून 6 जनावरांची सुटका करून वाहनातील एका आरोपी विरोधात विविध कलमान्वये पोलीस स्टेशन केशोरी येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार शिवदास निकोडे हे करत आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले, पोलीस हवालदार शिवदास निकोडे, प्रेमदास होळी, पोलीस शिपाई नितीन डुमरे, खुशाल बागडकर, पोलीस शिपाई मनोज पुस्तोडे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.